नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज मी आपणाला ऐकविणार आहे एक आगळं वेगळं चित्रकाव्य, ज्या चित्रकाव्यामध्ये तुम्हाला स्क्रीनवर एक छोटी चिमुकली मुलगी फुलं तोडताना दिसते. या चित्राकडे पाहून अशी कल्पना केलेली आहे की एक छोटी मुलगी फुलं तोडते, परंतु ती मोठी झाल्यानंतर आणि लग्न होऊन सासरी गेल्यानंतर तिला तिचं बालपण आठवतं, तिला त्या माहेरचे फुलझाडं आठवतात, माहेरचा पारिजात आठवतो आणि मग तिनं त्या केलेल्या कल्पना या कवितेमध्ये मी साकारल्या आहेत, या चित्रित केलेल्या आहेत. तर अशा प्रकारचं हे काव्य नक्कीच तुम्हाला आवडेल. कवितेचं नाव आहे माहेरीचा पारिजात. या कवितेमध्ये तीन थोडेसे क्लिष्ट शब्द आलेले आहेत, कारण मराठी भाषाच एवढी महान आहे की तिचा जेवढा अभ्यास करावा तेवढा कमी आहे. आणि सध्या तर इतकी दयनीय अवस्था झाली आहे की मराठी नव्या पिढीला येईना झालंय, मराठी शब्द नव्या पिढीला कळेना झालेत. तर या कवितेमध्ये तीन शब्द असे आलेले आहेत, त्याचा मी अर्थ आधीच सांगतो. शव, शव म्हणजे प्रेत, प्रेताला शव म्हणतात क्लिष्ट मराठीमध्ये. आणि तेच जर सेव म्हटलं तर त्या सेवचा अर्थ पदर असा होतो. आम्हाला लहानपणी कविता होती की चंद्रकळेचा ग सेव ओला चिंब होतो. सेव म्हणजे पदर आणि शव म्हणजे प्रेत. त्याच्यानंतर शैशव हा एक शब्द आलेला आहे. आपण एखाद्या बालक मंदिरामध्ये किंवा अंगणवाडीमध्ये पाटी लावलेली पाहतो, शिशु विहार अशी ती पाटी असते. तर शिशु म्हणजे लहान मूल आणि शैशव म्हणजे बालपण. तर शैशव अशा प्रकारचा हा शब्द कवितेत आलेला आहे. आणि कुसुमे, कुसुमे शब्द जनरली सर्वांना माहीत आहे की कुसुम फुलाला म्हणतात, तर कुसुमे हा एक शब्द या ठिकाणी आलेला आहे. तर ऐकूया आपण माझी कविता माहेरीचा पारिजात. माहेरीच्या वाटेवरचा पारिजात हा सांगे काणी, माहेरीच्या वाटेवरचा पारिजात हा सांगे काणी, रोज तुझी मज आठवण येते, जाई एकदा मला भेटुनी. सखा सोबती पारिजात हा मनास माझ्या भुलवून जातो. त्या मुलीचे विचार मनातले मी मांडलेले आहेत. सखा सोबती पारिजात हा मनास माझ्या भुलवून जातो, गतकाळातील लक्ष फुलेही तना मनातून फुलवून जातो. आठवणींचे परागकण हे माझ्या पदरी ठेवून जातो, आठवणींचे परागकण हे माझ्या पदरी ठेवून जातो आणि बालपणीच्या माहेराला अवचित मजला घेऊन जातो. किती वेचली ओंजळीतुनी झगे पोलके घालून कुसुमे, किती वेचली ओंजळीतुनी झगे पोलके घालून कुसुमे, मैत्री तुटल्या रित्या हातातून अजून त्याचा वास घमघमे. आज परतुनी मोठी होऊन कधी तयाच्या जवळी जाता, आज परतुनी मोठी होऊन कधी तयाच्या जवळी जाता, उडी मारणे नाही लागत सहजी फांदी येते हाता. लहानपण किती गोड असतं की त्या पारिजातकाचं फूल तोडायला लहानपणी उडी मारावी लागायची, पण ज्यावेळेस ही माझ्या कवितेची नायिका मोठी होते त्यावेळेस सहज फांदी हाताला येऊन ती फुले तोडता येतात तिला, परंतु तो उडी मारण्याचा आनंद मात्र तिच्याजवळ राहिलेला नसतो. आणि म्हणूनच आज परतुनी मोठी होऊन कधी तयाच्या जवळी जाता, उडी मारणे नाही लागत सहजी फांदी येते हाता. त्या काळीचा तोच आणि मी ओळख आमची जुनीच तिथली, त्या काळीचा तोच आणि मी ओळख आमुची जुनीच तिथली, उगी वाटते मनास माझ्या आता मी तर नाही इथली. किती अर्थपूर्ण या ओळी आहेत की प्रत्येक मुलीला लग्न झाल्यानंतर माहेर परकं होतं आणि ती मुलगी जिचं ते तिचं घर असतं स्वतःचं, तिथली ती पाहुणी होते. आणि म्हणूनच त्या काळीचा तोच आणि मी ओळख आमुची जुनीच तिथली, उगी वाटते मनास माझ्या आता मी तर नाही इथली. नको वाटते मोठेपण मज जित्या जिन्याचे हे शव होते, नको वाटते मोठेपण मज जित्या जिन्याचे हे शव होते, आणि सोबती सहा पारिजात आणि किती गोड ते शैशव होते, किती गोड ते शैशव होते. धन्यवाद. नक्कीच माझी ही कविता आपल्याला आवडली असेल असा मला विश्वास आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवी नवीन विषय आणि नवी कविता घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.